डाळ तांदूळ न भिजवता न दळता अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होणारा मस्त असा नाश्ता, ते म्हणजे जाळीदार मऊ लुसलुशीत आंबोळी. आंबोळी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होते. यासाठी वेगळे डाळ तांदूळ भिजवण्याची अजिबात गरज नाही. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen मध्ये. आज मी तुम्हाला अगदी सोपा असा नाश्त्याचा एक प्रकार दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप तांदळाचं पीठ घ्या. हे नॉर्मल आपलं भाकरी करताना जे पीठ वापरतं तेच आहे. त्यामध्ये पाव कप रवा घालून घ्या. तुम्ही रवा कोणताही घातला तरी चालेल, जाड किंवा बारीक. आता त्यानंतर 3 टेबलस्पून आपल्याला इथे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्या. इथे 1 चमचा साखर घालून घ्यायची आहे. अर्धा कप इथे मी ताक घेतलं आहे. तुम्ही दह्याचा वापर केला तरी चालेल. दही घेणार असाल तर 2 ते 3 चमचे बास होतं. आता त्याच कपाने आपल्याला इथे 1 कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला अगदी बारीक अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी मोजक्या साहित्यात हा नाश्ता आपला पटकन असा तयार होतो आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आहे. आता ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि तुम्ही बघा त्याची कन्सिस्टन्सी. तुम्हाला जर पीठ घट्ट वाटत असेल तर आणखी थोडंसं अगदी पाणी तुम्ही घालू शकता, पण मला इथं हे प्रमाण आहे ते बरोबर आहे. आता आपण ह्याच्यावरती प्लेट झाकून एक 5 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे आपला रवा आहे तो चांगला भिजेल. 5 मिनिटांनंतर आपलं पीठ आहे ते थोडंसं भिजलं जाईल. त्यानंतर आपल्याला लगेच इथे 3 ते 4 चिमूट बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. ज्यावेळेला तुम्हाला आंबोळी बनवायची आहे त्यावेळेलाच तुम्ही सोडा घालून घ्या. त्यानंतर लगेच मिक्स करून घेऊया. एकीकडे आपल्याला डोशांचा तवा आहे तो गरम करायला ठेवायचा आहे. तवा हलकासा गरम झाला की आपल्याला त्याच्यावरती 2 पळी तयार मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे व पळीने एकसारखं तुम्ही जाड किंवा पातळ कसंही पसरू शकता. गॅसची फ्लेम इथं लोच ठेवा आणि तुम्ही बघा आपल्या आंबोळीला लगेच असं जाळी सुटत आहे. थोडंसं वाफवल्यानंतर आपण त्याच्यावरती बटर, तेल किंवा तूप काही वापरलं तरी चालेल. शक्यतो तुपाचा वापर करा, त्यामुळे आंबोळी आहे ती टेस्टी लागते. लहान मुलेही आवडीने खातील. सकाळच्या धावपळीच्या वेळेत हा पटकन असा नाश्ता आहे तो तयार होतो.
आणि तुम्ही वाटल्यास तर दोन्ही साईडनेही भाजून घेऊ शकता. आणि बघा अगदी मस्त असा जाळीदार आंबोळी आपली तयार झाल्या. अशाच प्रकारे मी दुसरी आंबोळी तुम्हाला काढून दाखवते. आणि तुम्ही ही आंबोळी खोबऱ्याच्या चटणीसोबत, सॉससोबत एन्जॉय करू शकता. अगदी मस्त अशी लागते. मी इथे तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तेलही लावलं तरी चालेल. हे बघा कलरही अगदी मस्त असा आला आहे. इथे 1 कप तांदळाच्या पिठामध्ये माझ्या 6 ते 7 आंबोळ्या तयार झाले. हे बघा मी अशा प्रकारे सगळ्या आंबोळ्या ते काढून घेतल्या आणि तुम्ही त्याचा कलर बघू शकता, अगदी मस्त अशी बघता क्षणी खावे असे आंबोळी तयार झाल्या. अगदी मऊ अशी आपली ही आंबोळी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही ही आंबोळी खोबऱ्या चटणीसोबत एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.